नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मोमोज रेसिपी सोयाबीन वडीपासून. चला तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. इथे आपण गरम पाणी करून घेतलेले आहे, त्यामध्ये आपण टाकूया सोयाबीन वडी आणि याला असं मिक्स करून आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. हे बघा, सोयाबीन वडी आपण साईडला ठेवलेली, तोपर्यंत आता आपण इथे मद-, मैद्याचा आटा लावून घेऊया. इथे घेतलेला आपण मैदा, त्यामध्ये आपण घेऊया चवीपुरतं मीठ, त्यामध्ये आपण एक छोटा चमच टाकूया तेल आणि हे आपण असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आटा लावून घेऊया. जास्त पातळ सुद्धा आटा उंडा भिजवायचा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही, मीडियम भिजवूया. हे बघा, मैद्याचा घट्टसर आटा आपण लावून घेतलेला आहे. चला तर आता आपण ना पंधरा ते वीस मिनिटं असं झाकून ठेवूया. हे बघा, अर्ध्या तासानंतर सोयाबीन वडी आपली छान मुरलेली. चला तर आता आपण त्यामधलं पाणी काढून घेऊया आणि एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, सोयाबीन वडीमधलं पाणी आपण काढून घेतलेले. चला तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि पेस्ट करून घेऊया. हे बघा, इथे आपण एक कढई घेतलेली, त्यामध्ये आपण तेल टाकलेले आहे. तेल आपलं मस्त तापलेले आहे, त्यामध्ये आपण टाकूया जिरं, मोहरी, त्यामध्ये आपण टाकूया कांदा, त्यामध्ये आपण टाकूया लसूण, त्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. हे बघा, कांदा, लसूण, हिरवी मिरची आपली छान गोल्डन ब्राऊन झालेली. त्यामध्ये आपण टाकूया हळद, लाल तिखट, धनिया पावडर, घरगुती मसाला. हे बघा, छान परतून घेतलेले, त्याच्यामध्ये आपण टाकूया सोयाबीन वडी आणि मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ आणि फ्रेश अशी कोथिंबीर.
त्यामध्ये आपण थोडं लिंबू पिळून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. हे बघा, सोयाबीन वडीचं आपलं मोमोजचं बॅटर तयार झालेलं आहे. हे बघा, मस्त आपण परतून घेतलेले. चला तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. हे बघा, कणिक आपला एकदम सॉफ्ट झालेलं आहे. चला तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आपण एकसारखे एकाच आकाराचे असे कापून घेऊया. हे बघा, एकदम पातळ असं आपण लाटून घेऊया. हे बघा, पुरीच्या लाट आकाराचा आपण लाटून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आपण हे बॅटर भरूया आणि त्याला असं आपण असं घडी घडी करत एकाच बा एकाच दिशेने सर्व असं राऊंड राऊंड करून घेऊया. हे बघा, किती सुंदर असा आपला मोमोज तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण एक एक करून सर्व मोमोज तयार करून घेऊया. हे बघा, हा सुद्धा आपला मोमोज तयार झालेला आहे. चला तर मग आता आपण सर्व मोमोज तयार करून घेऊया. बघा, एक एक करून सर्व आपले मोमोज तयार झालेले. इथे घेतलेले आपण एक कढई, त्याच्यामध्ये टाकलेले पाणी. पाणी आता आपण गरम करून घेऊया. इथे आपण एक चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण मोमोज ठेवूया.
हे बघा, सर्व मोमोज आपण एका ताटावरती ठेवलेले. चला तर आता आपण याला असं झाकून ठेवूया आणि वाफेवरती गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवूया. हे बघा, पंधरा मिनिटानंतर आपले मोमोज मस्त असे तयार झालेले. चला तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. हे बघा, चटणीसोबत आपले मोमोज तयार झालेले. तुम्ही सुद्धा या मस्त असे मोमोज खायला. बाय. हे बघा, आता आपण मोमोज सोबतची चटणी बनवूया. इथे आपण टाकलेलं एका पातेल्यामध्ये पाणी. एका बाजूला पाणी आपलं गरम होते तोपर्यंत इथे आपण घेतलेले लसूण, इथे घेतलेली लाल मिरची, इथे स्वच्छ असे धुवून टोमॅटोमधून आपण कट केलेले. हे बघा, पाणी आपलं गरम झालेले, त्यामध्ये आपण टाकूया टमाटर, लाल मिरची आणि लसूण. तीन ते चार मिनिटं असंच आपण वाफेवरती होऊ देऊया. हे बघा, पाच मिनिटानंतर टोमॅटो आपले मस्त असे शिजून तयार झालेले. चला तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपण त्याच्यावरचे असे साल काढून घेऊया टोमॅटोच्या वरचे. हे बघा, सर्व साल आपण काढून घेतलेले. चला तर आता आपण त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ आणि पेस्ट करून घेऊया. हे बघा, आपण इथे पातेले घेतलेले, त्यामध्ये आपण टाकूया तेल. हे बघा, तेल आपलं तापलेले, त्यामध्ये आपण टाकूया जिरं, मोहरी आणि त्यामध्ये टाकूया पेस्ट. हे बघा, टमाट्याची चटणी आपली तयार झालेली.